सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपण बीड लोकसभेचा हाल हवाला घेणार आहोत खबरबात मध्ये. बीड मध्ये सध्या पारा बेचाळीस डिग्रीवर गेलेला आहे आणि राजकारणाचा पारा किती गेलेला आहे ह्या आपण या निवडणुकीमध्ये काय चालले या सगळ्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. एकंदरीत आपण बघितलं तर या ठिकाणी तिरंगी लढत होताना दिसते. एका बाजूनी भाजप महायुतीकडून पंकजाताई मुंडे आहेत, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांचं आव्हान असणार आहे आणि त्याचबरोबर अशोक हिंगे देखील मैदानामध्ये आहेत. नेमकं जनता कोणाच्या बाजूनी हे जाणून घेणार आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत महाविकास आघाडी, महायुती, त्याचबरोबर वंचितचे नेते आहेत जे की जीवाचं रान करून मैदानात उतरलेले आहेत आणि आपल्या आपल्या नेत्यांचे प्रचार करताना दिसतात. आपल्यासोबत पहिल्यांदा महायुतीकडे आपण जाणार आहोत, कारण की सध्या विद्यमान आमदार प्रीतमताई मुंडे ह्या महायुतीचे आहेत. भाऊ, मला सांगा, जीवाचं रान करून कार्यकर्ते मैदानात आहेत, जनते जनतेचं मत काय, जनता कोणाच्या बाजूने?
ही जनता आता समोरूनच तुम्हाला आवाज आलेला असेल, त्यांनी सांगितलं की जनता आमच्याच बाजूने आहे आणि ती शंभर टक्के आमच्या बाजूने आहे. हा विजय महाराष्ट्रात न भूतो ना भविष्य असा विजय तुम्हाला दिसेल, एवढी मी तुम्हाला खात्री देतो.
मला सांगा, कुठले मुद्दे जे आहेत ते तुम्ही मतदारांना जाऊन सांगतायत की बाबा आम्ही हे कामं केले तर दहा ते पंधरा वर्ष भाजपकडे हा मतदारसंघ राहिलेला आहे, या या कामाच्या जीवावर आपण लोकांना मतं मागतोय?
आतापर्यंत साठ वर्षात जे कधी घडलं नाही ती रेल्वे ज्या दुसऱ्या विरोधकांनी खासदारांनी दहा वेळेस उद्घाटन केली ती कधीही रेल्वेचं टप एक पटरी सुद्धा पडली नव्हती, ती आज जवळपास अंमळनेरपर्यंत आलेली आहे आणि त्याच्या पटरी इथपर्यंत पडलेल्या आहेत. येणाऱ्या एक वर्षात रेल्वे बीडपर्यंत आलेली असेल, हे निश्चित हे सगळ्यात मोठं काम आहे. आणि पुढील काळात आता पंकजाताई मुंडे ह्या उमेदवार आहेत, त्या नक्कीच या जिल्ह्यामध्ये इंडस्ट्रीयल एरिया असेल, मोठमोठे रस्ते हायवे जवळपास झालेतच, जे राहिलेले ते सुद्धा रस्ते यावेळेस होतील एवढी आम्हाला खात्री आहे. आणि आरोग्याच्या सुविधा सुद्धा या ठिकाणी ते उपलब्ध केल्या जातील याच्यावर आमचा विश्वास आहे.
आपल्यासोबत उमेदवाराच्या पक्षाचे देखील नेते आहेत. ताई, मला सांगा, महिला या ठिकाणी उमेदवार आहेत भाजपकडून, महायुतीकडून, कसा प्रचार करताय तुम्ही? दिवस रात्र फिरतायत, काय लोकांना सांगतायत? दहा वर्षापासून तुम्हीच या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहे.
आम्ही जो आतापर्यंत विकास केला केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाच्या ज्या ज्या सुविधा आणि ज्या ज्या माध्यमातून लोकांना काय अपेक्षित असतं, रस्ता, वीज, घर, लाईट, ह्या ज्या वेगवेगळ्या योजनेतनं आज मग कामगारांसाठी केलेल्या वेगवेगळ्या योजना असतील किंवा शेतीसाठी केलेल्या योजना असतील, ह्या सगळ्या विकासाच्या भूमिका आणि पंक आदरणीय पंकजाताई ज्यावेळेस इथं लोकसभेच्या उमेदवार म्हणून उभ्या आहेत, त्यांनी आतापर्यंत कॅबिनेट मंत्री असताना पाच वर्षात जो बीड जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा विधी निधी आणला, मग तो ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून असेल किंवा शेतकऱ्यांच्या विमाच्या माध्यमातून असेल ना, भूतो न भविष्य असा विमा ताई जेव्हा पालकमंत्री होता, त्या सगळ्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही इथं सध्या डोर टू डोर प्रचार करतो.
बघू शकतो आता दुसरीकडून महाविकास आघाडीचं आव्हान आहे आणि महाविकास आघाडीकडे आपण जातोय. मला सांगा, काय मुद्दे घेऊन तुम्ही प्रचार करतायत, रस्त्याने फिरतायत, लोकांना सांगतायत आणि मतदाराकडून कसा रिस्पॉन्स आहे?
मुळात भाजपचा जो विकासाचा मुद्दा हे मानतात, हा सगळा कागदोवर मुद्दा आहे. हा विकास कुठेही नाही. हे म्हणतात रेल्वे आणली, रेल्वे फक्त तीस ते पन्नास किलोमीटर रेल्वे आणलेली आहे. त्याच्यानंतर हा जे हे जे ताईचा जो विषय आहे, भाजपाने स्वतः प्रीतमताई मुंडे यांना डाव का डावललं की त्या निष्क्रिय खासदार होत्या, त्यांचा बरेचसा बजेट त्यांचा परत गेलेला आहे, त्याच्यामुळे प्रीतमताईला लांबण्यात आलं. प्रीतमताईला सुद्धा हे इलेक्शन लढायचं नव्हतं, पण काय ते त्यांच्या काही पक्षाच्या आदेशाचे म्हणून ते लढल्यात. पण यावेळेस भाजप भाजपच्या उमेदवारासाठी मोदी आले काय शहा आले काय, यावेळेस शंभर टक्के तुतारी वाजणार आणि शिवसैनिक वाजणार.
आता महाविकास आघाडीचं मत जाणून घेतलं. वंचित बहुजन आघाडी देखील मोठ्या ताकदीने आहे, कारण की कालच प्रकाश आंबेडकरांची सभा अंबाजोगाईमध्ये मोठ्या प्रमाणात झाली. वंचित कुठल्या मुद्द्यावर बीडमध्ये सामोरं जाते निवडणुकीला?
खरं तर आपण सगळे इथं एक दोन मिनिटं एक पक्षविरहित जर बोलायचं झालं तर नेमकं खासदार म्हणजे काय हेच आपल्या बीडच्या खासदाराला माहित नाहीये की संसदेमध्ये जाऊन काय करायचंय. इथं सरपंचाचं काम खासदार करतोय. सरपंचाचं काम काय आहे? गल्लीतल्या नाल्या, सभागृह बांधणं. पण आमचा खासदार स्पेशल फंड आणतो ते नाली आणि ते करण्यासाठी. म्हणजे तरतूदच नाही अशी की खासदारांनी नेमकं करायचंय काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. योजना पोहोचत नाहीत आणि ज्या प्रक्रियेमध्ये आपण काम करतोय, कारण यांना महायुतीला आणि महाविकास आघाडीला प्रचाराची गरज नाहीये जास्त. का वंचित बहुजन आघाडीला गरज यासाठी आहे की आम्हा वंचित बहुजन आघाडी या संघर्षातून निर्माण झालेला पक्ष आहे. वंचित, शोषित, पीडितांना सोबत घेऊन हा पक्ष उभा राहिलेला आहे. आणि या पक्षाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये विकासाचे मुद्दे, रेल्वे फक्त रेल्वेवरच आणि ऊसतोड मजुरावरच आपला बीड जिल्हा येऊन थांबतो, परंतु रेल्वे आणि ऊसतोड मजुरावर विकास होत नसून या ठिकाणी ग्राम सडक योजनेचे काम असतील जे की टक्केवारीवर वाढलेले आहेत. म्हणजे विविध माध्यमातून कुठंतरी प्रक्रियेच्या बाजूला ठेवण्याचं काम चाललेलं आहे. त्याच्यामुळं की आता आपण पाहू.
बघू शकतो वंचितचा मुद्दा आपल्या लक्षात आलाय.
हा,
मात्र मला महाराष्ट्राला एक गोष्ट अजून सांगायची की जे मागच्या आठ महिन्यापासून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन देशभरामध्ये गाजते आणि त्या आंदोलनाचं केंद्र जर कुठे दिसत असेल तर ते बीडमध्ये दिसतंय. जरांगे पाटील यांच्या भूमिकेचा देखील मोठा परिणाम या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. त्यांचे समर्थक आहेत आपल्यासोबत. भैया, मला सांगा, जरांगे पाटलांनी कुठली भूमिका स्पष्ट केली नाही तरी जरांगे पाटलाच्या आदेशात लोक वाट बघतायत.
नाही केली ना त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाडा म्हणून.
कुणाला पाडा म्हणजे आता
दोघांनाही पाडा.
भाजपला पाडा.
कुणाला पाडा म्हणून सांगितलं?
अजूनपर्यंत कोणताच उमेदवार Maratha समाजाच्या आरक्षणाच्या, सगळे सोयरेच्या आणि आत्महत्येच्या बाबतीत बोललेला नाही. त्यामुळं अजून त्यांना वेळ आहे. जे कुणी या आरक्षणाच्या भूमिकेत स्पष्टपणे भूमिका मांडल त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे, नाही तर पाडणार आहे.
कुणाला कुणाला तरी निवडून येणं, कुणातरी पडणं, नेमकं कुणाला म्हणजे असं संभ्रमाची भूमिका का?
देव ज्याला पाडायचंय त्यांनी ठरवायचंय.
बघू शकतो आपण की जरांगे पाटलांनी पाडायचं सांगितलंय, मात्र ते सांगत नाहीत की कुणाला पाडायचंय. अजून अजून देखील आपल्यासोबत प्रवक्ते आहेत जे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या. मला सांगा काय भूमिका घेऊन तुम्ही मैदानात आहात?
आम्ही आम्ही या देशामध्ये जी हुकुमशाही चाललेली आहे आणि शेतकऱ्यांना जे नडवलं आणि नडवलं जाते, आज आजच तुम्ही उदाहरण घ्या, लाल कांद्यावर निर्यात बंदी आज उठवली, परंतु निर्यात निर्यात करण्यावर चाळीस टक्के शुल्क लावायचं काम या सरकारने केलंय. फक्त मतांवर डोळा ठेवून हे भारतीय जनता पार्टीचं सरकार मतदारांना भुलवण्याचं काम करतंय. आणि आम्ही का मैदानात आहोत, तर आम्ही आत्ताच Maratha आरक्षणाचा मुद्दा मांडला, त्यांना नीट सांगता आलं नाही, परंतु जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलंय की वाशीमध्ये ज्यांनी शब्द देऊन तो शब्द पाळला नाही त्यांना पाडा. म्हणजेच भारतीय जनता पार्टी आणि खोके सरकार जे त्यांनी बरोबर घेतलंय, फोडून तोडून जे सरकार बनवलंय त्यांना पाडा, असं जरांगे पाटलांचं मत.
मला सांगा काय नेमकं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे? एकंदरीत तुम्ही जातीचं राजकारण करताय असं तुमच्यावर आरोप होतोय.
सातत्याने भाजप पक्षाचा मूळ डीएनए हा जाती आणि धर्माचा आहे. जाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन यांनी भाजप पार्टीने आतापर्यंत कोणतंही काम केलं नाही. तुम्हाला जास्त लांब नाही नेत, अलीकडच्या काळामध्ये बीड लोकसभा क्षेत्रामध्ये अंबेजोगाई मतदारसंघामध्ये दलित कुटुंबातील एकाच कुटुंबातील तीन व्यक्तीची हत्या केल्या जाते. त्या ठिकाणच्या भाजपचे आमदार दलित समाजाचे आहेत. इथं प्रीतम मुंडे खासदार होत्या, पंकजाताई या ठिकाणी जिल्ह्याचं राजकारण करतात, त्यांनी त्या ठिकाणी भेट नाही दिली, साधं पोलीस स्टेशनला एसपी ला फोन केला नाही. दुसरा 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 माझा दुसरा माझा प्रश्न महत्वाचा आहे दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे की आता आमचे जे मित्र आहेत अविनाश भाऊ यांनी सांगितलं की नाही नाही यांनी सांगितलं की आमचा भाजप पक्ष कशा पद्धतीने राजकारण करते, ईडी असेल, सीबीआय असेल, गृह विभागाच्या संस्था असतील, भाजपचा चारसो पारचा जो नारा आहे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या जीवावर आहे. गल्लीतल्या लहान लेकराला जर विचारलं शिवसेना कोणाची, राष्ट्रवादी कोणाची, तर हे सांगता येईल. आणि या देशामध्ये परिवर्तनाची लाट आहे. घड्याळीच्या प्रचारासाठी देशाचे प्रधानमंत्री मोदी येतात.
ठीक आहे, तुमचा मुद्दा लक्षात आला. आपल्यासोबत महायुतीचे बी नेते आहेत. मला सांगा काय तुमचं म्हणणं काय, एकंदरीत तुम्ही प्रीत पंकजाताईंचा प्रचार करताय,
करतोच ना, विकास झालाय ना बीडमध्ये,
काय नेमका विकास झालाय स्पष्ट शब्द सांग.
हायवे झाला. हे बघा ना, गेल्या दहा वर्ष म्हणजे गेल्या पंचवीस चाळीस वर्षापासून ते झालं नाही, हे पाच दहा वर्षात झाले ना, नॅशनल हायवे झाले,
आता काय होईल पंकजाताई?
रेल्वे येणारच आहे एक वर्षात. अं, बीड सो बीड अं, म्हणजे धुळे सोलापूर झाला रोड,
मला सांगा, तुम्ही पंकजाताईचा प्रचार करताय, काय मुद्दे घेऊन लोकांमध्ये जाताय?
बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जो मागच्या पंचवीस वर्षामध्ये जो विकास झालेला नाही, शेतकऱ्यांना ताई ज्यावेळेला पालकमंत्री होते त्यावेळेला प्रत्येक महिन्याला विमा क्लिअर कट विमा आलेला आहे. जे विमा आला आहे, जे जलजीवनचे कामं केलेत बीड जिल्ह्यातले जेवढे हवेत हवे पूर्ण हवे हे पंकजा ताईंनी केलेले आहेत.
खरंच बोलायला ते जरा शांत राहा, खरंच बोलायला ते. तुम्ही खरी नजर ठेवा म्हणजे तुम्हाला दिसतं तेच सांगते.
रेल्वे मागच्या साठ वर्षामध्ये बीड जिल्ह्यातील लोकांना फक्त आपल्या बीड जिल्ह्यात रेल्वे येणारे आश्वासन दिले जात होते, ते आता बीड बीडला अमळनेरपर्यंत रेल्वे आलेली आहे.
आश्वासन देत होते अमळनेरपर्यंत.
अशा प्रकारे त्यांनी विकास केला आहे.
आपल्यासोबत अपक्ष देखील आहेत, या चर्चेमध्ये अपक्ष देखील सहभागी होणार आहेत. मला सांगा, काय भूमिका घेऊन तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवार राहिला?
बीड शहर, बीड तालुका व बीड जिल्ह्यातील सर्व जनतेला व मतदारांना, नागरिकांना ह्या चाळीस उमेदवारावर अजिबात विश्वास नाही. ह्या कार्यकर्त्याला व ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा त्यांच्यावर विश्वास नाही. ते बळच त्यांचा प्रचार करलेत. सगळेजण म्हणून मलाच विजयी करणार आहेत व माझ्यावर वळ आली म्हणून मी अपक्ष उमेदवारी लढवली आणि हे सगळ्यांनी मला निवडून द्यावं. संसदेमध्ये जाऊन मी जरांगे पाटलांच्या सर्व भूमिका मान्य करेल व इतर सगळ्यांच्या आरक्षणासाठी लढेल.
बघू शकतो आपण अपक्षाची भूमिका. आपल्यासोबत नेते ताई, मला सांगा, भाजपवर सातत्याने जातीपातीचं राजकारण करत असल्याचा आरोप होतोय. Maratha वर्सेस OBC चा वाद या ठिकाणी लागलेला आहे. पंकजाताई बी या सगळ्या संदर्भामध्ये भूमिका मांडतायत, कसं बघताय या मुद्द्याकडे?
खरं तर हा प्रत्येकाचा दृष्टिकोन आहे. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीने कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाहीये. आज मराठाच्या संदर्भामध्ये जे काही असेल तर त्याच्यामध्ये Maratha समाजाचे जे आमदार आहेत, आजी माजी हे जिल्ह्यामध्ये पंकजाताईचा प्रचार करत असताना ते त्यांच्या सोबत आहेत. विविध ज्या काही मागण्या आहेत आरक्षणाच्या संदर्भामध्ये, त्या संदर्भामध्ये सुद्धा मागण्यांचा जो आजपर्यंत पाठपुरावा तो शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार यांनीच केलेला आहे. दहा टक्के आरक्षण त्यांनी आतापर्यंत दिलेलं आहे. पण काय एकटी कशी जाऊन नगर हाकीत नेऊ तसा प्रकार झालेला आहे यांचा, म्हणून सध्याची त्यांची परिस्थिती आहे. डोळे झाकून सुद्धा विकासाचा दृष्टिकोन दिसत नाहीये. ह्यांनी तर साठ वर्षात काय केलेलं नाहीये, पण ज्यांनी केलेलं त्यांना चांगलं म्हणायला मन मोठं लागतं आणि ते कबूल करायची यांच्या ताकद नाहीये. हा सगळ्या दुर्दैवाची बाब आहे ही.
बघू शकतो इकडून भाजपकडून देखील आरोप होतोय. मला सांगा, Maratha समाजाचं कार्ड जे आहे ते महाविकास आघाडीकडून जे आहे ते खेळलं जातंय असं आरोप होतोय तुमच्यावर.
खरोखरच ही सत्य घटना आहे. आज जर मराठ्याच्या गावात जर गेलं तर पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के Maratha समाजाने ठरवले की बजरंग बाप्पा सोनवणेला आता खासदार करायचं, यात कुठलीही तरी मात्र शंका नाही. गेल्या दहा वर्षामध्ये या मोदींनी केलेली फसवणूक, या भाजपने केलेली फसवणूक हे जनता आता सहन करू शकत नाही. आणि या भाजपनं पक्ष फोडण्याचं काम केलं, ईडी शिडी लावण्याचं काम केलं. कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन लाखाच्या फरकाने या मतदारसंघामध्ये बजरंग बाप्पा विजय होणार, यावर माझे कुठलीही शंका नाही.
धनंजय मुंडे पालकमंत्री आहेत बीड जिल्ह्याचे, आपण जाणून घेऊ. सातत्याने धनंजय मुंडे सांगतात की Maratha आरक्षणासाठी मी पोटतिडकीने बोललो, जीवाच्या अंतकरणातून बोललो. काय सांगा या सगळ्या विषयी?
एक सांगू तुम्हाला साहेब, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि आज तुम्ही माझ्यासमोर तुम्हाला सुद्धा देखील माहिती आहे की गेल्या पंचवीस वर्षात धनंजय मुंडे साहेबांनी हे Maratha आरक्षणाला जाहीर पाठिंबाच दिला नाही, तर त्यासाठी आंदोलनात त्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यांनी कित्येक वेळेस Maratha आरक्षणासाठी या महाराष्ट्राचं सार्वभौम असलेलं विधानसभा, विधान परिषद हे पंधरा पंधरा दिवस बंद पाडलंय. त्याच्यासाठी त्यांनी आक्रोश केला आहे, आंदोलनात उभा राहिले, त्यांनी सहभाग घेतलाय. त्यांनी <clears throat> या आरक्षणासाठी ज्यावेळेस आमचे माननीय जरांगे पाटील उपोषणाला बसले होते त्यावेळेस ते स्वतः त्यांच्या त्यांच्या त्यांच्याकडे जाऊन त्यांना विनंती करून त्यांना उपोषण सोडण्यासाठी त्यांनी विनंती केलेली आहे. आणि हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेले आहे, उभ्या महाराष्ट्राला हे माहिती आहे की धनंजय मुंडे साहेबांचा कुठलाही धनंजय मुंडे साहेबांचा कुठलाही
धनंजय मुंडे यांचे मत काय सांगाल तुम्ही? तीस सेकंद मागत होता, काय मुद्दा मांडायचा?
आमचं म्हणणं या महाराष्ट्राचं आणि देशाच्या सरकारी संपत्तीचं खाजगीकरण होत आहे, संपत्ती विकल्या जातात, जिल्हा परिषद शाळाच्या बंद केल्या जातात, नोकऱ्याचं खाजगीकरण केलं जातंय. भाजपचे तीन आमदार आहेत, भाजपच्या खासदार होत्या, या जिल्हा परिषदच्या खाजगीकरणावर शब्दही बोलले नाहीत. उद्या शिक्षणाचा प्रश्न गंभीर होणार आहे. या जिल्हा परिषदच्या शाळा दारूवाल्याला विकल्या जातात आणि या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी किती आत्महत्या केल्या, Maratha समाजाला आरक्षण मिळावं म्हणून किती लोकांनी आत्महत्या केल्या, त्या कुटुंबाला मदत म्हणून भाजपने आणि या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती मदत करू म्हणून, किती कुटुंबापर्यंत या मुख्यमंत्र्याचे या भाजपचे माणसं गेले, ते कुटुंब उघड्यावर पडले आहेत. तिथं आंतरवल्ली सराटीमध्ये महिलांवर लाठीचार्ज झाला, रक्तबंबाळ होईपर्यंत मारलं, भाजपने तिथं निषेध व्यक्त करणं सुद्धा कर्म खासदारांनी तिथं भेट सुद्धा दिली नाहीये. त्यामुळे त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये जाती आणि धर्माचं जे राजकारण थांबवायचं असेल तर या भाजपला हद्दपार करावं लागेल.
बघू शकतो वंचित बहुजन आघाडीकडे पुन्हा एकदा येऊ आपण, तरुणांकडे बी येणार आहे, काळजी करू नका. मला सांगा, जातीपातीचं राजकारण केलं जाते, वंचित बहुजन आघाडी तर उघडच जातीची भूमिका घेते, काय या सगळ्या संदर्भात?
काय आहे, महाविकास आघाडी आणि महायुती यांनी आतापर्यंत घराणेशाहीचं राजकारण केलेलं आहे आणि घराणेशाहीच्या राजकारणामध्ये सत्ता त्याच घरामध्ये आणि मंत्रिपदही त्याच घरामध्ये दिले जाते. वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही आहे की या ठिकाणी कैकाडी समाजाच्या व्यक्तीला सुद्धा, वंचित घटकाला, शोषित पीडित घटकाला सुद्धा या ठिकाणी उमेदवाऱ्या दिल्या जातात. त्याच्यामुळं उघड उघड आहे की असं वाटतं की वंचित बहुजन आघाडी जातीवाद करते. महाविकास आघाडीनं आणि महायुतीनं जाहीर करावं की त्यांनी कोणत्या कोणत्या जातीच्या उमेदवाराला उभं केलेलं आहे. कारण आता जे महाविकास आघाडीकडून जे काही उमेदवार डिक्लेअर झाल्या त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचं फक्त यांना मत पाहिजे, परंतु यांना मुस्लिम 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 उमेदवार नाही पाहिजे त्यांना. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आज चार मुस्लिम उमेदवार उभे केलेले आहेत. या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी ही राजकारण करत आहे.
बघू शकतो जातीचं राजकारण करते, मात्र जातीचे लोक नको आहेत असे यांचं म्हणणं आहे. मला सांगा, तरुण देखील आपल्या सोबत आहेत, काय समस्या मतदारसंघामध्ये आहेत आणि खासदारांनी सोडवलेत का?
समस्या लय मोठ्या तिथं.
गेल्या वेळेस मी ताईला ताईला मतदान केलं होतं बरं का, पण ताई कुठं दहा वर्ष कोणत्या देशात जाऊन बसले होते तेच दिसलं नाही आम्हाला.
हा,
तर
अजून तुमच्या काय भावना आहेत एकंदरीत?
बीडमध्ये कोणताही विकास झाला नाही. युवक रेल्वे आलेली नाही, एम I D C पण आलेली नाही. रेल्वे भारतात पहिल्यांदा अठराशे त्रेपन्न ला आली. भारत स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झालं. भारतात पहिली रेल्वे येऊन एकशे एकाहत्तर वर्ष झालं, तरी पण बीडमध्ये एकही अनेक रेल्वे आलेली नाही, एक हाती सत्ता असून सुद्धा. हे बीड
बघू शकतो काय भावना आहेत तुमच्या एकंदरीत बीडच्या खासदारासंदर्भात?
बीडमध्ये विकास फक्त नावाला आहे. विकास एक पाऊस पडला की वाहतो बीडमध्ये, ते सगळ्या जनतेला बघा भेटतो. आणि महिना महिना नळाला पाणी नाही आपल्या बीडमध्ये.
दहा वर्ष झालं पंकजा खासदार आले नाही, प्रीतम ताई आले नाही असं म्हणणं आहे.
बघायला पाहिजे, ब- बघितलं तर दिसत्यांना, बघणारेच नाही तर काय. तर बाराही महिने, अ, पाच वर्ष नाही, बाराही महिने खासदार ताई बीड मध्ये काम करीत आता. कोविड मध्ये स्वतःला त्यांना कोविड झाला.
प्रीतम ताई दहा वर्ष दिसलं नाही असं सर्वसामान्यांचं म्हणणं आहे.
पंकजाताई बीड जिल्ह्यामध्ये आहेत का नाही हे बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला माहित आहे. ताई कुठं आहेत? प्रीतमताई प्रत्येक आठ दिवसाला बीड जिल्हा, एवढा बीड जिल्ह्यामध्ये कोरोनाची महामारी होती त्यावेळेला प्रीतमताई ह्या स्वतः पीपीई किट घालून बीड जिल्ह्याच्या दौरा करत होत्या. हे यांना दिसत नव्हतं, दिसत नव्हतं का? फक्त जातीपातीच्या राजकारणासाठी हे करत आहे.
महिला आहेत म्हणून महिलांचा आवाज दाबला चाललाय इथं.
घोषणाबाजी या ठिकाणी चालू आहे.
महिलांचा आवाज दाबला चाललाय. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महिला आहोत म्हणून आमच्या इथं आवाज दाबला चाललाय. हे सगळ्या पक्षाचे लोक जाणून बुजून महिलांचा आवाज दाबतायत.
घोषणा घोषणा वगैरे ऐका ना.
आतापर्यंत ऐकून घ्या, यांना यांना प्रचाराची प्रसाराची काही गरज नाही. या ठिकाणी यांचा खासदार जर निवडून आला यांचा खासदार जर निवडून आला तर तो सर्वांच्या दारामध्ये जातो, सगळ्यांना बोलतो. एक मिनिट, एक मिनिट. परंतु या ठिकाणी विषय असा होतो की यांना प्रचाराची गरज नाही. या प्रक्रियेमध्ये त्यांचा आमदार जर खासदार जरी निवडून आला तर त्यांचा त्यांचा बॉडीगार्ड जो आहे त्या बॉडीगार्ड हा सर्वांना आवडतो.
मला सांगा, महाविकास आघाडी जातीचे Maratha कार्ड खेळतो म्हणून सांगतो, जरांगे पाटील हे होऊन देत आहेत का? जरांगे पाटील Maratha कार्ड खेळून देतात का बीडच्या लोकसभेच्या राजकारणात?
तुम्ही आता एक मिनिट, एक मिनिट बोलून.
अरे थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
हा, बंद केलं आता, बंद केलं आता, बंद केलं.
हे आत्ताच म्हणत आहे की मुंडे साहेब
सार्वजनिक बहिष्कार टाकू आम्ही, आम्ही बोलणारच नाहीत, बोलणारच नाहीत आम्ही.
आता
तुम्ही जर असं करत असाल तर बोलणारच आहे.
ऐका ना,
आमच्या भूमिका हे भाजप बोले हेच करते. जिल्ह्यात त्यांची गुंडशाही, हुकुमशाही आहे. भाजप बोले
ते बोलून पाच मिनिटं थांबा.
माझं राहिलेलं, माझं राहिलेलं असं करता
आहे आहे चालेल, ठीक आहे ना.
हे बोलून देत नाही ते.
तुम्ही थांबावं, आमचं राहिलंय.
बरं, हा हा.
एक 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 होत, एक एक होत.
Maratha समाजाचं तुम्ही Maratha कार्ड म्हणून आम्हाला सांगितलं जात आहे, पण तुम्ही आमच्या आत्महत्याविषयी बोला, आमच्या बेरोजगारीबद्दल बोला. भारतीय जनता पार्टी आणि या अजित पवार गट यांनी इतका विकास केलेला आहे, पंचवीस कारखाने चाळीस एम I D C या जिल्ह्यात आणलेले आहेत आणि त्यामुळे त्यामुळे या जिल्ह्यात रोजगार भेटत नाहीयेत, तरुण भेटत नाहीयेत, नोकऱ्या इतक्या झालेल्या आहेत, आत्महत्या त्याच्यामुळे वाढलेल्या आहेत.
अजित पवार गट.
हे आमचं हे आहे, हे यांचं फीडबॅक आहे, हे एवढं चांगलं आणि हे आम्हाला बोलून द्यायच्या ऐवजी घोषणा देतात. कधी आम्ही बोलायलो की भारतीय जनता पार्टीच्या घोषणा देतात आणि दुसरे बोलायला की एक Maratha लाख Maratha, हे बार्गेनिंग चालू आहे, हे कुठेतरी थांबवा. हे प्रत्येक वेळेस असंच होतं. तीस तारखेच्या जाळपोळीत बी हे असेच घुसले, Maratha समाज बदनाम केला, आमच्या पाचशे तरुणांना अटक केली गेली, त्यांचं भविष्य बर्बाद केलं गेलं, त्यांना नोकऱ्या लागता येणार नाही, त्यांचे लेकरं बाळ, त्यांचे आई वडील त्यांचे काय चिंता करीत होते ते त्यांना विचारा.
गंभीर स्वरूपाचा आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे. भाजपचे लोक आंदोलनात घुसून हे आंदोलन भरकटलं असा आरोप आहे.
चुकीचे आरोप आहेत सगळे.
असं जर असतं तर त्यांनी आयडेंटिफाय करायला पाहिजे होतं, कोणते कोणते भाजपचे पदाधिकारी आहेत, कोणते कोणते नेते आहेत, हे त्यांनी तिथं त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. ते सगळं त्यांनी आयडेंटिफाय करायला पाहिजे होतं. उगी काहीतरी तोंडाला येईल ते बोलायचं आणि उगी काहीतरी बडबड करायची, याला काही अर्थ नसतो.
कॅमेऱ्यात बघून गुन्हे दाखल केलेले तर गुन्हे असे दाखल येत.
बघू शकतो आंदोलनामध्ये घुसून आंदोलन भरकटल्याचा आरोप तुमच्यावर गंभीर आरोप आहे, काय सांगा?
जे आता हे जे सांगतायत की आंदोलनात जाळपोळ झाली ते झाली, त्या काळात हे जे सदस्य बोलत होते ते ग्रस्त त्यावेळेस कोणासोबत होते? ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते, नेते होते, त्यांच्या काळात ही घटना घडलेल्या आहेत. आणि ह्या ज्या घडलेल्या घटना आहेत त्या आयडेंटिफाय पोलिसांना झालेल्या आहेत, ते आयडेंटिफाय झालेले आहेत, ते आयडेंटिफाय झालेले आरोपी आजही जेलमध्ये आहेत. जे कुठलाही निर्दोष व्यक्तीवर कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही हे आम्ही ठामपणे सांगू शकतो.
बघू शकतो कसं बघताय?
नाही नाही, मला मला एक मुद्दा मांडायचा. एक मिनिट भैया, आता गप्प बसा, आता गप्प बसा, गप्प बसा, गप्प बसा, आता गप्प बसा ना. हा ऐका ना, ऐका ना, गप्प बसा.
बोला बोला, आवाज येते काय तुम्ही?
भारतीय जनता पार्टीच्या महिलांचं आता असं म्हणणं होतं की आमचा आवाज दाबला जातोय. भारतीय जनता पार्टीला च्या महिलांना माझा एक प्रश्न आहे की तुमचा उमेदवार महिला आहे, तुमचा उमेदवार महिला आहे, तुमचा उमेदवार महिला आहे. या देशामध्ये ब्रिजभूषण सिंह ज्याने महिला कुस्तीपटूवर लैंगिक अत्याचार केले त्याच्या मुलाला तुमची भारतीय जनता पार्टी तिकीट देते. प्रज्वल रेवन्ना, किती उदाहरणं सांगू मी तुम्हाला, ज्या जे बलात्कारामध्ये अडकलेले आहेत, ज्यांच्यावर लैंगिक अत्याचार झालेले आहेत, त्याला भारतीय जनता पार्टी वॉशिंग मशीन मध्ये घालते आणि तिकीट देते. आणि ह्या काय बोलतात?
ते मुद्दे
देवगडा देवगडाचं उत्तर विचारून ना, अजय देवगणचे अजय देवगड आहेत ना, त्यांच्या त्यांचे पुतणे भाऊ कुठे आहेत ते आज?
नाही, मला सांगा काय काय नेमकी
बाबासाहेब आंबेडकरांचं आणि बाबासाहेबांचं नाव घेतल्यानंतर भाजपकडून धमकावलं जातंय. यांना बाबासाहेबांची घटना मान्य नाहीये. संविधान बदलण्याची भाषा अमित शहा करतात. पंकजाताईंनी जाहीर व्यासपीठावर सांगितलं जातंय संविधानाचं खच्चीकरण करायचे, त्यांना या देशात मनुस्मृती लागू करायची. त्यामुळे या ठिकाणी आम्ही भाजपला हद्दपार करणार आहेत आणि भाजपचा मूळ अजेंडा तो आहे. माझ्या भाजपच्या महिला भगिनींनी मनुस्मृती काय हे जाणून घ्यावे.
बघू शकतात. या पुढे या, काय भूमिका घेऊन या निवडणुकीमध्ये आहे?
पहिली गोष्ट नाही का, हा जातीवादी विषय जे करतात का, हे जातीवादी विषय बंद करा. अठरा पगड जातीला घेऊन स्वर्गीय लोक लोकनेते मुंडे साहेब सोबत चाललेले आहेत. हे पहिले सर्वजण स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेबांसोबत काम करणार आहेत. आज जे जातीवाद म्हणतात ना, हेच मुंडे साहेबांसोबत काम करणार आहेत. आणि गेल्या पंचवार्षिक म्हणजे जे आज बजरंग बाप्पा आहेत का, पहिल्यानंतर रॉयल स्टोनला जाऊन बसणारे हेच बजरंग बाप्पा आहे पंकजाताईच्या नेतृत्वाखाली, हेच बरोबर बाप्पा आहे. आणि आता बी पाहिल्यानंतर तिथं जाणार पंकजाताईकडे आणि हे फायनल ते पडणार आहेत आणि तीन लाखाच्या लीडनी पंकजाताई विजयी होणार आहेत.
तीन तीन लाख तीन लाख मतांनी पंकजाताई निवडून येताना असं म्हणणं आहे.
तुम्हाला या ठिकाणी सांगतो, पंकजाताई भाजपाचे उमेदवार असतील किंवा बजरंग सोनवणे हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, या ठिकाणी दोन्ही उमेदवाराचा लाखांच्या मताने मताधिक्याने पराभव या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे करणार आहेत. त्यामुळे दोघांनी सुद्धा दोन्ही दोन्ही पक्ष एका नाण्याचे दोन बाजू आहेत, दोघंही एक सापनाथ आहे तरी एक नागनाथ आहे. त्याच्यामुळे या जिल्ह्याला दोघांची भूमिका मान्य नाही. वंचित बहुजन आघाडीची आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका या ठिकाणी या जिल्ह्यातला मतदार जिल्ह्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे.
बघू शकतो काय नेमकं उद्धव ठाकरेंना सोडून बरेचसे लोक या ठिकाणी गेलेले आहेत, त्याची काय कशा पद्धतीची सहानुभूती बीड मध्ये दिसत बघ.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या यांच्याविषयी पूर्ण महाराष्ट्रात सहानुभूती आहे आणि जे बीडचे काही त्या मिंद्याच्या नादाने काही चिंध्या गेल्या त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला पक्ष पक्षाला फरक पडत नाहीये. आणि जे भाजपवाले म्हणते दहा वर्ष आम्ही विकास केला विकास केला, हे बीड शहर जिल्ह्याच ठिकाणी इथं साधा पद दिवा चालू नाही म्हणजे सिग्नल, मग यांनी दहा वर्षात कोणते दिवे लावले, असे विकासाचे कोणते दिवे लावलेत की जनता जनतेला दिसत नाहीत. पाणी एक एक महिना इथं पाणी प्यायला भेटत नाही लोकांना, पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला पाणी येतंय आणि पाण्याचं कसलं नियोजन नाही, स्वच्छतेचं नियोजन नाही जिल्ह्याच ठिकाणी.
बघू शकतो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, आपल्याला मान्य करावं लागेल. सत्ताधारी आहात तुम्ही, कशा पद्धतीचं नियोजन आहे?
यांचा आमदार ह्यांचा आहे, मी अजून सांगतो आमदार यांचा आहे. हे आज हे प्रश्न आम्हाला विचारायला लागलेत. आमदार यांचा, या शहराला पाणी पंधरा पंधरा दिवस झालं नाही, यात आमदार कुठे समोर दिसत नाही, लोकांच्या पाण्यासाठी कुठे उभा नाही, नगरसेवक त्यांचे आहेत, कुणीही बोलायला तयार नाहीत आणि परत आरोप उलटे आमच्यावर करतायत. इतके खोटारडे लोक आहेत हे.
बघू शकतो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे जिल्ह्यामध्ये. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, कसं बघता?
पाण्याचा प्रश्न हा नैसर्गिक दृष्टिकोन जरी असला तरी सुद्धा या ठिकाणी पाणी दर व्यवस्थितरित्या पाणी दिल्या जाते. गावाच्या बाबतीत जर स्वच्छता म्हणणार तर घंटा गाडीची सुद्धा व्यवस्थितरित्या दिल्या जाते. म्हणजे पाणी, वीज हे व्यवस्थितरित्या पुरवल्या जाते. फक्त दृष्टी यांची कुठेतरी अडथळा निर्माण झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांना चांगले आणि विकासाचे काम दिसत नाही. कारण ते कुठेतरी पाच वर्षाला, गेल्या पाच वर्षाला ते बजरंग बजरंग बाप्पा दिसले होते गल्लीत, आता ते चाललं जायचा प्रयत्न करते दिल्लीत, ते नाही जाणार दिल्लीत, ते बसणार आहेत गल्लीत. त्याच्यामुळे त्यांनी विचार करू नये.
बघू शकतो तरुण आहे ते पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतात. काय काय म्हणणं आहे तुमचं?
काय हे सगळं फ्रॉडला त्याला आळा घातला पाहिजे, यांनी काहीतरी केलं पाहिजे. तसं आता काय ताई बी कुठं काय त्यांचं हे दिसलं नाही. आणि.
बीड जिल्ह्याच्या पाण्याच्या प्रश्नावर
पाण्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय, कसं बघताय या प्रश्नाकडे?
पाण्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी बीड यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन दिलं होतं. ते निवेदन देऊन आज तीन महिने झालेत, परंतु अद्यापही या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. राज्य महामार्गाचे काम या ठिकाणी चालू आहेत, प्रायव्हेट बांधकाम चालू आहेत, सरकारी बांधकाम चालू आहेत. हे बांधकाम बंद करा, कारण पाण्याचा साठा हा बीड जिल्ह्यामध्ये साडेतीन टक्के राहिलेला आहे आणि त्याच्यामुळं हे जे पाणी संपलं तर पुन्हा पंचायत होणार आहे. त्यामुळं ह्या वाढत आहे. तर माझी विनंती आहे प्रशासनाला की या प्रक्रियेमध्ये पाण्याचं नियोजन करावं अशी माझी विनंती आहे. आणि ऐका फक्त दोन मिनिटं, फक्त ऐका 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 पंधरा पंधरा एक मिनिट.
Maratha समाजाचा काय इशारा शेवटी असणार आहे?
नारायणगडाच्या गादीचा काल अपमान झालेला आहे, शिरसमार्गला अवमान झालेला आहे आणि मला Maratha समाजाच्या लोकप्रतिनिधींना एक आव्हान आहे, सरपंचांना एक आव्हान आहे की बाबांनो, तुम्हाला धमक्या टाकल्या जात आहेत, तुम्ही त्या धमक्याला शरण येऊ नका. तुम्ही समाजासाठी समाजाला शरण या, समाजाच्या प्रश्नासाठी शरण या. हा समाज तुमच्या पाठीमागे उभा राहील, ना की तुम्ही धमक्या देणाऱ्या लोकांच्या.
बीड मधले काय परिस्थिती आहे? बेचाळीस डिग्री तापमान जरी असलं तरी राजकारणाचा पारा किती मोठा आहे या निमित्तानं बीडमध्ये आपल्याला बघायला. जय महाराष्ट्र.